जिल्हा परिषद शाळा करंजी खुर्द सादर करीत आहे साक्षरता सप्ताह अंतर्गत प्रबोधनपर नाटिका. चला, या नाटिकेमध्ये सहभागी कलाकार काय करतायत बघूयात. या नाटिकेत पोस्टमन काका दाराशी आलेले आहेत आणि पोस्टमन काकांनी या आजोबांना एक पत्र दिलेलं आहे, पण आजोबांना पत्र वाचन येत नाही. तिथेच काम करणाऱ्या म्हाताऱ्या आजीबाईंना आजोबांनी पत्र वाचायला लावलं. आजीबाईंनी नकार दिला, त्यांनाही वाचन येत नाही. आणि अडाणी माणसाची काय फजिती होती ते या नाटकात आपल्याला बघायचं आहे. आजोबा पाटलीनताईंकडे गेले, पण त्यांनी तत्पूर्वी आजोबांना घर झाडण्याचं काम सोपवलेलं आहे. पुन्हा पत्र वाचण्यासाठी आग्रह केला आजोबांनी. पुन्हा पाटलीनबाईंनी गव्हाच्या गोण्या उचलण्याचं काम या म्हाताऱ्या आजोबांना सांगितलेलं आहे आणि आजोबा त्या पोत्या वाहून नेत आहेत. मुलाचं पत्र आलेलं आहे आणि ते वाचून होईल या आशेने आजोबांचं काम चाललेलं आहे. बघूयात पत्र वाचून होतं का. असाक्षर माणसाला येणाऱ्या अडचणी या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. पुन्हा आजोबा पत्र वाचण्यासाठी आले तर मालकीनबाईंनी आता म्हटलं की उद्या वाचूया पत्र. आजोबा पुढे निघालेले आहेत, डॉक्टरीनबाईंकडे आलेले आहेत. डॉक्टरीनबाईंनी सुद्धा हातवारे करत नकार दिलेला आहे. पुढे आजोबा आले ऑफिसर बाईंकडे. ऑफिसर ताईंनी सुद्धा पुढचा रस्ता दाखवलेला आहे. काय करावं? आजोबा शाळेच्या रस्त्याने निघालेले आहेत आणि शेवटी येऊन पोहोचले आहेत शाळेच्या मास्तरीनबाईंकडे. बघूयात, मास्तरीनताई त्यांना पत्र वाचून आनंदाची बातमी देत आहेत की तुमचा मुलगा साहेब झालेला आहे आणि आजोबा तुम्ही सुद्धा रात्रीच्या शाळेत या, तुम्ही सुद्धा साक्षरता वर्गात या, तुम्हाला असं साहित्य या ठिकाणी दिलं जाईल. सगळ्या गावालाही सूचना द्या, तुमच्याबरोबरच्या सर्व असाक्षर बांधवांना या शाळेमध्ये शिक्षण मिळणार आहे. या शाळेत कुठली योजना चालू आहे, असाक्षरांचा साक्षरता वर्ग सुरू आहे, अशी बातमी या मास्तरीनबाईंनी आजोबांना दिलेली आहे. आजोबा आता आनंदाने घरी निघालेले आहेत. अशा प्रकारे असाक्षर बांधवांना आपल्याला कसं साक्षर करायचं आहे हाच या नाटिकेचा हेतू आहे. आपल्यासमोर सहर्ष सादर आहे करंजी शाळेची टीम.
अशा प्रकारे साक्षरतेसाठी ही टीम काम करते आहे आणि गावात जनजागृती करते आहे. धन्यवाद.